तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत बीड-अहिल्यानगर रेल्वे मार्गावर बीडपासून जवळच असलेल्या नवगण राजुरी अर्थात राजुरी नवगण या रेल्वे स्थानकावर. आणि खरं तर उत्सुकता होती की या ठिकाणी कसं बांधकाम झालेलं आहे, त्या उत्सुकतेपोटी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हा दिसतोय वरी तुम्हाला लोहमार्ग आणि या ठिकाणी इथं हे स्टेशन म्हणजे स्थानक जे आहे राजुरी नवगणचं, तर ते स्थानक या ठिकाणी तुम्हाला बांधकाम सुरू दिसते त्याचं. आणि तिथून मग ते वरी जाऊन तुम्ही रेल्वे स्टेशनच्या वरी जाऊन तुम्ही मग रेल्वे मार्गाकडं तुम्ही जाऊ शकता. पुढं जाऊन पाहूयात की आणखी काय कसं दिसतंय हे रेल्वे स्थानक. तर मित्रांनो पाहू शकता या रेल्वे स्टेशनचं बांधकाम आता चालू आहे. आता मित्रांनो पहा, ही आहे समोरची बाजू रेल्वे स्टेशनची आणि हे खूप मोठं railway station आहे, मोठं दिसतंय, दोन मजली बांधकाम दिसतंय हे. तर मित्रांनो आता हा मार्ग आहे मध्ये जाण्याचा आणि ह्या शिड्या दिलेल्या आहेत वरी जाण्यासाठी आहे. म्हणजे बघा वेगळ्या पद्धतीचं railway station, generally railway station हे समांतर जमिनीच्या लेवलला असतात, पण या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती पाहता दुसऱ्या मजल्यावर जाऊन आपण रेल्वे स्टेशनच्या मेन एंट्रन्सला पोहोचतो. हा मित्रांनो अशा पद्धतीनं. तर आता बघा मित्रांनो, आपण या शिड्या पार करून आता वर आलोत. आता हा मेन एंट्रन्स आहे या रेल्वे स्टेशनचा. इथं पहा, इथं हे बोर्ड वगैरे लागलेत आणि ही तिकीट खिडकी आहे. राजुरी नवगण या रेल्वे स्थानकाची ही तिकीट खिडकी. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत वरी रेल्वेच्या लोहमार्गाजवळ. बघा मित्रांनो किती छान आता हा नजारा दिसतोय. खरं तर आपण खाली होतो तेव्हा ते इतकं चांगलं दिसत नव्हतं आणि आता आपण वर आल्यानंतर बघा किती छान एकदम जबरदस्त असा हा नजारा आहे. खरं तर हा लोहमार्ग जो आहे आणि या लोहमार्गावरचे जे स्थानकं आहेत ती खरोखरच म्हणजे जबरदस्त अशी या बिल्डिंग्ज आहेत आणि एकदम वेगळ्या पद्धतीच्या या बिल्डिंग आहेत. आणि आपण दूरवर पाहतोय तिकडं हा जो मार्ग आहे आणि याचं विद्युतीकरण देखील पूर्ण झालेलं आहे. बघा मित्रांनो, तर हा जो मार्ग आहे आता आपण प्लॅटफॉर्मवर आहोत सध्या आपण न राजुरी नवगणच्या प्लॅटफॉर्मवर. आणि पहा इथून हा मार्ग गेलाय बीडकडं, बीडच्या स्थानकाकडं, तसाच पुढं दिसतोय तुम्हाला. आणि त्याच्यानंतर इथून हा गेलाय अहिल्यानगरकडं, म्हणजे राजुरी या गावामधून हा रेल्वे मार्ग पुढे गेलेला आहे. गाव थोडंसं बाजूला राहते आणि त्याच्या बाजूनं हा लोहमार्ग गेला आहे. म्हणजे आपल्याला या स्थानकावर येण्यासाठी दोन मजले चढून यावं लागतं आणि त्यानंतर मग आपण राजुरी नवगणच्या स्थानकावर पोहोचतो. मित्रांनो, किती छान, म्हणजे किती जबरदस्त असं हे बांधकाम सुद्धा आहे. नवीन पद्धतीचं हे रेल्वे स्थानक आहे. आपल्याला जुनाट रेल्वे स्थानकं माहीत आहेत जुन्या पद्धतीची, परंतु हे आहेत नवीन पद्धतीचं रेल्वे स्थानक. बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इकडं स्टेशनवर येण्यासाठी आपल्याला कसं यावं लागेल. त्या रोडपासून एक वळण घेऊन तो रस्ता सरळ या ठिकाणी येतो. या ठिकाणी आल्यानंतर खाली जमीन लेवलमधून तुम्हाला तिकडून स्टेशनची एंट्री घेऊन तुम्हाला इथं प्लॅटफॉर्मवर यावं लागतं. प्लॅटफॉर्मवर तुम्ही येता. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही किती छान असं निसर्ग सौंदर्य आहे. किती छान निसर्ग सौंदर्य तुम्ही पहा मित्रांनो, खरंच की हा जो राजुरी नवगणचा परिसर जो आहे रेल्वे स्टेशनचा, एक खूप सुंदर परिसर आहे. ज्यावेळेस इथून नियमित वाहतूक सुरू होईल रेल्वेची तर त्यावेळेस किती धमाल आणि किती मजा येणार आहे. तर बघा मित्रांनो, राजुरी नवगणचं जे हे railway station आहे ना, बरोबर आहे का?
हो.
किती छान वाटतं इथं आल्यानंतर.
हम्म.
म्हणजे आपण खालीहून आलो, आपण दोन मजले चढून वर आलो, हा आणि या ठिकाणी किती छानसा आणखीन हा परिसर बराचसा डेव्हलप व्हायचा राहिला आहे.
हा. हो. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील रेल्वेच्या व्यवस्थापनाकडून उपाययोजना केलेली आहे.
हो, केले ना.
आपण बघूयात त्या नळाला पाणी येतंय की नाही, आपण बघूयात. हो, <laughs> पाणी येतंय की आहे की नाही?
वाव, छान आहे ना. हा, खूप छान पाणी.
<laughs> तर बघा मित्रांनो, पिण्याच्या पाण्याची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हम्म.
खरं तर आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं आज रविवार असल्यामुळं आजचा ट्रेनचं शेड्यूल नाही आहे, कारण सोमवार ते शनिवार असा बीड अहिल्यानगर, अहिल्यानगर बीड असा ट्रेनचा शेड्यूल.
छान.
तर आज तर शेड्यूल नाही आहे, परंतु आज देखील इथं पाण्याची व्यवस्था दिसते. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी पाण्याची देखील व्यवस्था आहे. आपण पाहू शकता हा परिसर किती छान आहे. खरं तर खूप सुंदर असा हा परिसर आहे. आणि
आणि खूप सुंदर अं, मित्रांनो, खूप सुंदर अशी झाडी पण आहे पाठीमागं. खूप छान शेती आहे.
तर हे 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 असं आपण पाहायचं.
खूप छान अशी शेती आहे मित्रांनो पाठीमागं, पाहू शकतायत तुम्ही. खूप छान हिरवं हिरवं आहे पूर्ण आणि वातावरण तर खूपच सुंदर झालंय आज.
हा, तर मित्र हो, असा हा राजुरी नवगण रेल्वे स्टेशनचा हा परिसर किती छान, निसर्ग समृद्ध, अगदी हिरवागार, दूरवर दिसतंय ते railway station.
आणि या रेल्वे ट्रॅकच्या अगदी अपोजिट दिशेला सुंदरसा हिरवागार असा हा निसर्गरम्य प्रदेश. तर मित्रांनो, हा ब्लॉग आता इथंच संपूयात. आपल्या या नवगण राजुरी रेल्वे स्टेशनच्या आणि आजूबाजूला असलेल्या परिसराच्या बाबतीमध्ये जे काही तुम्ही पाहिले त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. संपूयात हा ब्लॉग इथंच. धन्यवाद.